तुम्हाला पोलिसांची मदत हवी का? सोलापूर शहराची हद्द कितीही विस्तारली तरी देखील सोलापूर शहर पोलिसांकडून डायल 112 वर संपर्क करणाऱ्या अडचणीतील व्यक्तींना अवघ्या 5 ते 7 मिनिटात पोलिसांची मदत मिळत असल्याची बाब समोर आली आहे. पण विनाकारण मुद्दामहून कोणी कॉल केल्यास त्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. जलद मदत करण्यात सोलापूर शहर पोलिसांनी राज्यात अव्वल क्रमांक पटकावला आहे. विधानसभा व लोकसभा निवडणुकीच्या काळात पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शहरात रात्री 10 नंतर विनाकारण मोकाट फिरणाऱ्यांवर कारवाई सुरू केली होती. त्यामुळे विनाकारण रस्त्यावर फिरणारे दिसत नव्हते. आता रात्री 11 नंतर हा नियम लागू करण्यात आला आहे. विनाकारण रात्री उशिरापर्यंत कोणी हुल्लडबाजी करीत फिरत असलेल्यांवर पोलिसांचे लक्ष असणार आहे. त्यासाठी ठराविक चौकांमध्ये पोलिसांची नाकाबंदी देखील असेल. मद्यपान करून कोणी वाहन चालवत असल्यास त्याच्यावर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. शहरातील सार्वजनिक शांतता सुव्यवस्था अबाधित राहावी हा त्यामागील हेतू आहे. सोलापूर शहराच्या हद्दीतील अडचणीतील कोणत्याही व्यक्तीला पोलिसांची मदत हवी असल्यास ते डायल 112 वर संपर्क करू शकतात. शहर हद्दीत कमीत कमी 5 मिनिटात तर जास्तीत जास्त 7 मिनिट 20 सेकंदात पोलिसांची मदत त्या अडचणीतील व्यक्तींना मिळते. विजय कबाडे, पोलीस उपायुक्त, सोलापूर शहर.